नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. दौंड तालुका दौंड जिल्हा पुणे येथे श्री म्हसोबा यात्रेच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे या वर्षी एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे. तारीख लक्षात ठेवा, बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दुपारी अडीच वाजता कुस्तीचं मैदान चालू होणार आहे. मैदान वेळेस चालू होणार आहे आणि मैदान लवकर संपणार आहे, याची सगळ्या कुस्ती शौकीनांनी नोंद घ्या. दौंड प्रत्येक वर्षी एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान घेतलं जातं. श्री म्हसोबा आखाडा कुस्ती यात्रा कमिटी आणि लाईन बॉईज ग्रुप दौंड यांच्या संयुक्त विद्यमानाने एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान या वर्षी आयोजित केलेलं आहे. फार चांगलं मैदान घेतलेलं आहे. स्थळ आहे म्हसोबा मंदिर एस आर पी एफ गट क्रमांक सात, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथे. बघूया कुस्ती कोणाची कोणा बरोबर घेतलेली, कोण लढणार आहे एक नंबरला. नंबर एक साठी लढणारा पैलवान रोहित जवळकर, लोणी काळभोरला सरावाला आहे, पण टक्कर आहे मनीष रायते पैलवान बरोबर. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलला सरावाला आहे पुण्याला. अशी एक तगडी कुस्ती, बघण्यासारखी कुस्ती एक नंबरसाठी घेतलेली. त्यानंतर न घेतलेली मंगेश माने शिवरामदादा तालीम पुणे विरुद्ध सागर देवकाते कोल्हापूर, अत्यंत चुरशीची कुस्ती ही सुद्धा. त्यानंतर न कुस्ती घेतलेली पहिलवान प्रथमेश पाटील बेनापूर विरुद्ध अनिल कचरे पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन आहे मार्कड आखाडा इंदापूर. त्यानंतर खाली कशा कुस्ती घेतलेल्या आहेत बघूया. पैलवान अभि देवकाते बारामती कुस्ती केंद्र विरुद्ध शुभम भोंग केतकी निमगाव. पैलवान सार्थक मार्कड मार्कड आखाडा इंदापूर विरुद्ध साई भोंग मुंबई माटुंगा. पैलवान अथर्व कुंभार वरवंड तालीम विरुद्ध पैलवान श्रावण बोराटे फलटण शौर्य तालीम. त्यानंतर कृष्णकांत जाधवर कोल्हापूर विरुद्ध कृष्णा सूळ शौर्य तालीम फलटण. पण अथर्व बरकडे बारामती कुस्ती केंद्र विरुद्ध कार्तिक जगदाळे दौंड. मुन्ना नेमाने कुस्ती संकुल गट क्रमांक पाच विरुद्ध अथर्व पवार वरवंड. पैलवान सूरज शेलार कोल्हापूर विरुद्ध साई शितोळे वरवंड. पैलवान ओम अस्सवले कुस्ती संकुल गट क्रमांक पाच विरुद्ध पैलवान अनिल लोंढे वरवाड. त्यानंतर पैलवान श्लोक जगदाळे कुस्ती संकुल गट क्रमांक पाच विरुद्ध रुद्र शितोळे पैलवान वरवड. अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. फार चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. सगळ्या कुस्त्या बघण्यासारख्या आहेत. सगळ्यांनी कुस्ती मैदानासाठी उपस्थित राहा हीच श्री म्हसोबा यात्रा कमिटीची, या उत्सव कमिटीची सगळ्यांना विनंती आहे. सगळ्यांना निमंत्रण देत आहे. सगळ्यांनी कुस्त्या पाहण्यासाठी यावं. सगळ्या कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहेत. एक विशेष उल्लेख करावा लागेल, महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. तोला मोलाच्या कुस्त्या पाहायला या बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजता. त्याचबरोबर तुम्ही जुन्या नवीन कुस्त्या पाहत आलेला आहात. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय, तुम्हाला कुणाची कुस्ती पाहायची असेल ते कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही सांगा. मागच्या आठवड्यात पैलवान संग्राम पोळ आणि समाधान गोडके यांची कुस्ती तुम्ही पाहिली, कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कुस्ती आवडली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा ही प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतोय. माझं फेसबुक पेज आहे प्रशांत भागवत या नावानं, त्यालाही फॉलो करा. त्यालाही जुन्या कुस्त्या फोटो मी टाकत असतोय. दौंडचं मैदान हे सुद्धा मी प्रयत्न करणार आहे की आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला लाईव्ह करण्यात, लाईव्ह तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर डबल महाराष्ट्र केसरी चंद्रादादा पाटील यांच्या काही कुस्त्या आहेत, त्याही तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील. अजून जुन्या कुस्त्या आहेत, त्याही तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील. एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.